नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये एका शब्दाचे वेगळे अर्थ पाहणार आहोत. नंबर 1, अनंत. याचा अर्थ आहे अमर्याद, आकाश, शेष, विष्णू. 2, अवकाश. अवकाश म्हणजे वेळ, सवड, अवधी, विलंब, रिकामी जागा, भेद, सामर्थ्य, अकाल, पुष्कळ, पोटभर, आकाश. 3, अमल. अमल याचा अर्थ अधिकार, ताबा, कैफ, नशा, खडीसाखर, शुद्ध, स्वच्छ. 4 नंबर, अभंग. अभंग म्हणजे न फुटलेले, भंग न पावणारा आणि मराठी काव्यरचनेचा एक प्रकार. 5, ऐनक. ऐनक म्हणजे चष्मा, आरसा, उपनेत्र, काच. 6, अवसान. अवसान म्हणजे अंत, नाश, मृत्यू, खंड, तहकूब, शक्ती, संधी, धैर्य, प्रसंग, डौल. नंबर 7, अपयश. अपयश याचा अर्थ पराभव किंवा अपमान. 8, अभिनय. अभिनय म्हणजे हावभाव, अंगविक्षेप. 9, अक्षर. अक्षर म्हणजे अविनाशी, पूर्ण उच्चाराचा वर्ण, विद्या, अव्यक्त, ब्रह्म. 10, अर्थ. अर्थ म्हणजे आशय किंवा पैसा. 11, अमृत. अमृत म्हणजे सुधा किंवा पियुष. 12, अर्जुन. अर्जुन म्हणजे पार्थ, धनंजय, फाल्गुन, किरीट. 13 नंबर, अरण्य. अरण्य म्हणजे रान, वन, कानन, विपिन, अटवी, जंगल. 14 नंबर, आख. आख याचा अर्थ आहे डोळा, संख्या, रक्कम, शेंडा, आस, कणा. 15 नंबर, आगार. आगार म्हणजेच घर, मंदिर, वाडा, संचय, खाण, अंकुर. नंबर 16, आकडा. आकडा याचा अर्थ आहे संख्या, अंक, वाकदार टोक, विंचवाची किंवा खेकड्याची नांगी, टोक, शेंडा, छत्रीचा घोडा, अंगठा. नंबर 17, I. I म्हणजे आई, नफा, उत्पन्न, कुंडलीतील 11वे स्थान, अलुते बलुते लोखंड, आरोप, आकार, स्वरूप. नंबर 18, ओढ. ओढ म्हणजे आकर्षण, हिसका, ताण, अडचणीची स्थिती, कल, हौस, तृष्णा, इच्छा.
नंबर 19, अंक. अंक म्हणजे मांडी, 1, 2, 3, 4 असे आकडे. खूण, नाटकाचा एक भाग, नियतकालिकाची प्रत किंवा आकडा. शेवटचं 20वा शब्द उदाहरण. उदाहरण म्हणजे दाखला, दृष्टांत किंवा नमुना.